राम शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आत्ता सांगोला बाजारामध्ये आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता की कडब्याच्या गाड्या एक पाच सहा का होईना इथं आलेल्या आहेत. कडब्याचे सीझन चालू झालेलं आहे. आज दिनांक आहे तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आपण शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून कडबा कसा शेकडा आहे याची माहिती आपण घेणार आहे. तर चला मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. किती आणले हो ट्रॅक्टरमध्ये कडबा सगळा?
सातशे.
सातशे आहे का?
साडेसातशे.
साडेसहाशे आहे का? बरं ठीक आहे. आपलं नाव काय?
रोहित चोपडे, मंगळवेढा.
राहणार मंगळवेढा. ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. काय सांगताय शेकड्या दर काय सांगताय? अठ्ठावीस अठ्ठावीसशे रुपये.
अठ्ठावीसशे रुपये.
तर एक हजार पिंडीचे किती होतील मालक? अठ्ठावीसशे रुपये रेट सांगितलं शेकडा.
अठ्ठावीस हजार रुपये झाले.
अठ्ठावीस हजार रुपये झाले. बरं ठीक आहे. आता ही जे तुम्ही शेकड्याचे रेट जी सांगितलेले आहेत, या शेकड्या रेटमध्ये वाढतेत का कमी होते अजून काय?
वाढणार की.
वाढणार, इथून पुढे वाढणार.
वाढणार अजून. आता ही सुरुवात आहे का?
हा, कडबच नाही हो.
बरं ठीक आहे. तरी सीझन किती महिने चालतो काय?
सीझन महिना दोन महिने चालायचा सीझन, तसा सहा महिने चालतो, पण कडबच नाही.
बस, तसा सहा महिने चालतो, पण कडबा पण असायला पाहिजे.
जूनचा पाऊस लांबला तर जून, जुलै, ऑगस्ट पर्यंत कडबं विकतं.
बरं, जून जुलै ते ऑगस्टपर्यंत पण कडबे विकले जातात.
पाऊस जर जूनचा लांबला, मृग नक्षत्र पाऊस लांबला तर कडबं महाग विकतं अजून.
बर बरं ठीक आहे. हा कडबा कुठल्या कुठल्या जनावरांसाठी उपयुक्त आहे काय? सगळेच सगळ्याच जनावरांसाठी उपयुक्त आहे आणि मुळासहितच काढलेला आहे तुम्ही सगळा. बरं ठीक आहे, चालते, तुम्ही बघून घ्या. म्हणजे तुम्ही पोच करायचे रेटच सांगितलेत का सत्तावीसशे रुपये?
हा, पाऊस हा अठ्ठावीसशे.
अठ्ठावीसशे ते सत्तावीसशे. बरं ठीक आहे. मला तुमचा मोबाईल नंबर द्या कोणाचा असलं.
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी शेहेचाळीस अठ्ठ्याऐंशी बेचाळीस.
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी शेहेचाळीस अठ्ठ्याऐंशी बेचाळीस. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला असा हा ज्वारीचा सोका कडबा पाहिजे असेल, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मंगळवेढ्याचे आहे का आपण? मंगळवेढा हा ज्वारीसाठी प्रसिद्ध आहे. तर ज्वारीचे काय रेट आहेत आपल्यापाशी?
ज्वारीचे रेट साधारण चार हजार आहे आसपास.
चार हजारच्या आसपास. म्हणजे ज्वारी बघून आहे का?
ज्वारी बघून बेचाळीसशे, अडतीसशे, चार हजार.
ज्वारी बघून चार हजार, बेचाळीसशे ते अडतीसशे ते चार हजार असा रेट सांगितलेला आहे त्यांनी ज्वारीचा. तर ज्यांना कोणाला कडबा घ्यायचा झाला, आता सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघून घ्या. सांगोला बाजारातला हा व्हिडिओ आहे. तर गाड्यासुद्धा जरा थोड्या प्रमाणात आलेली आहेत. तर ज्यांना कोणाला असा कडबा पाहिला असेल, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. सांगा.
नवीन तात्याची कोंडवे, मंगळवेढा.
बरं, आपलं गाव कुठलं? मंगळवेढा का? तर आता ही गाडी तुमचीच आहे छोटा ती? किती आहे टोटल कडबा हा?
पाचशे
पाचशे तीस. बरं ठीक आहे. अं, काय सांगताय शेकड्याची दर काय सांगताय?
सत्तावीसशे.
सत्तावीसशे रुपये का शेकड्याची? बरं, तरी साधारण एक हजार पेंडीची किती होतील हो? एक हजार पेंडीचे किती होतील रेट?
सव्वीस हजार रुपये.
सव्वीस हजार रुपये होतील. बरं ठीक आहे. म्हणजे पोच करायची रेट सांगितले, पोच करायची सांगितलेले आहेत का?
पोच पोच पोच. हां, दहा किलोमीटरच्या अंतरावर.
दहा किलोमीटरच्या अंतरावर. बरं ठीक आहे. आता सीझन अजून किती महिने आहे हो कडब्याचा?
हा, कडब्याचा एक तीन महिने आहे.
तीन महिने आहे अजून. आता ही जी रेट सांगितली तुम्ही सत्तावीसशे, या रेटमध्ये काय चढ उतार होईल का?
नाही, वाढणार दर.
वाढणार अजून? बरं बरं ठीक आहे.
हां, कमी होणार नाही.
तुम्ही अजून वाढणार म्हणते. एकच मिनिट. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या कोणाचा तर.
त्र्याऐंशी एकोणतीस एकशे नव्वद दोनशे चव्वेचाळीस.
त्र्याऐंशी एकोणतीस एकशे नव्वद दोनशे चव्वेचाळीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही बघून घ्या.
तर अशा पद्धतीनं बघून घ्या, या छोटा हत्तीमध्ये कशी कडबा बांधलेला आहे पूर्ण. तर ज्यांना कोणाला असा हा कडबा घ्यायचा असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. सांगोला बाजारातला हा व्हिडिओ आहे. तर काय सांगताय शेकड्याचे दर?
सत्तावीसशे रुपये.
सत्तावीसशे रुपये का शेकडा? बरं, आपलं गाव कुठलं?
मंगळवेढा.
मंगळवेढा का? हे तुम्ही बघून घ्या पेंडीची साईज. ही मुळासहितच काढलेला आहे का सगळा? मुळासहितच काढले, मुळासहितच काढलेलं आहे म्हणते.
दादा, कुठे तर लाव की. कुठं
टेम्पो मा मामा टेम्पो आपला स्वतःच आहे का?
होताच आहे.
हे टेम्पोमध्ये साधारण किती बसतो?
बाराशे, सव्वा बाराशे.
बारा
कडब्याच्या आळा बघून बसतो, पेंडी बघून.
बाराशे हा पेंडीवर असते आळ्या.
पेंडे बघून असतो का?
मोठी पेंडी
त्यावर.
आता तुम्ही सत्तावीसशे रुपये जी रेट सांगितली त्याची पोच करायची रेट कशी असते
असेल तर कमी बस.
हा, पोचचे.
काय? पोचचीच सांगितले का?
हा, इथं जवळ पोच करायची.
म्हणजे किलोमीटर अंतरावर असते का?
हा, दहा पंधरा किलोमीटरच्या आसपास.
बरं ठीक आहे. हा कुठला आहे तो जातीला कडबा काय?
पस्तीस एक मालदांडी.
पस्तीस एक मालदांडे.
पस्तीस एक मालदांडी. ठीक आहे, म्हणजे सगळ्या जनावरांसाठी उपयुक्त आहे हा. बरं ठीक आहे. या शेकड्याच्या दरमध्ये काय चढ उतार होईल का अजून वाढत जातील रेट?
होणार की, होणार की थोडाफार.
परत वाढत घे, परत अजून वाढत वाढत जाणार.
परत अजून वाढत जाणार का? बरं, आपला मोबाईल नंबर असला तर द्या.
पुढे पुढे.
मोबाईल नंबर द्या.
अठ्ठ्याण्णव घ्या.
अठ्ठ्याण्णव साठ दहा चौऱ्याऐंशी सदुसष्ट.
साठ दहा चौऱ्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट.
मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही बघून घ्या. पेंडी पण कशी बांधलेली आहे गाड्यात तुम्ही बघून घ्या, बांधणी वगैरे हिची. तर ज्यांना कोणाला असा हा कडबा पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. जा एक मिनिट मामा जरा सारखा बघून घ्या तुम्ही पेंडी वगैरे कशी बांधलेली आहे. नाव सांगा. समाधान मोहिते. गाव कुठलं आपलं? गोनेवाडी. जरा मोठ्यानं बोला. बरं ठीक आहे. किती आणलाय गाडीत कडबा? सातशे आणलाय का? बरं, गाडी आपलीच आहे का? बरं ठीक आहे, चालतंय. तुम्ही काय सांगताय शेकडे दर काय सांगताय? सत्तावीसशे रुपये शेकडा सांगितलेला आहे मालकांनी. तुम्ही बघून घ्या, पेंडी पूर्ण मुळासहित उपसून काढलेली आहे. ठीक आहे. तर एक हजार पेंडीचे काय रेट होतील?
सत्तावीस अठ्ठावीस हजार रुपये.
सत्तावीस ते अठ्ठावीस हजार रुपये त्यांनी सांगितलेलं आहे मालकांनी, हजार रुपये होतील म्हणून. ठीक आहे. हा कडबा कुठल्या कुठल्या जनावरांसाठी उपयुक्त आहे हो?
तर जर्शी म्हशी गाया सगळे खाते.
म्हणजे सगळ्याच जनावरांसाठी टोटल उपयुक्त आहे. बरं, ह्याच्यामध्ये दुधामध्ये काय फॅट हो वाढत असते काय दो फॅटमध्ये?
चांगलं खायला आहे उन्हाळ्यात दूध चांगलं.
बरं, म्हणजे जनावरांसाठी चांगला आहे. बरं ठीक आहे. या रेटमध्ये काय वाढत जातील का अजून काय कमी होतील?
कमी जास्त होते.
कमी जास्त होत आहे का? बरं ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
नव्याण्णव पंच्याहत्तर बावीस एकोणसाठ सव्वीस सव्वीस.
नव्याण्णव पंच्याहत्तर बावीस एकोणसाठ सव्वीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पिकअप हा ह्यांचाच आहे. तर तुम्ही बघून घ्या बांधणी वगैरे कशी बांधलेली आहे. तर ज्यांना कोणाला असा हा कडबा पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.